कवर आता चालणार आहे तुम्हाला आधी कळत नाही का हो काय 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 मी काय हटकून करतो काही मला काय माहिती आता हटकून करता का, का हे करता तुम्ही कुड़ आता तुझ्या पाहुण्यांनी गाडी कुणा मला काय माहिती आता माझ्या पाहुण्यांनी सांगा पेट्रोल संपायचा काय संबंध आहे आता मला गावात म्हणून सांगितली एक अर्धा तासात आलो म्हणून तीन तास लावले कव्हर वाढ बघायची बरं त्यांच्या घरच्या गाड्या असून माझी न्यायची काय गरज आहे बरं नेली त्यांनी त्यांच्या दाजीची मग गाडी झिजली का तुमची आणि तुम्हाला चालू करताना ती दिसत नाही पेट्रोल आहे नाही आहे तुम्हाला बघता येत नाही त्यांना त्यांच्या गाडी असते माझी काय सांगितलं ना दाजीची होती म्हणून नेली त्यांना काय माहिती दाजी तोंडावर काढीन तुम्हाला कळलं नाही पेट्रोल चेक करून बसायचं मी काय मीटर मला लावून बसलेलं काटा खराब झालाय माझी त्याच्या त्याला अंदाज असतो अंदाज असतो काटा खराब झालाय नीट करायचा ना एर पकडला असेल तुला गाडीत काम आहे तुका मेकॅनिक आहे का नाही नाही उतरूनच नेणार सगळं म्हणल्यावरती ठरवलंच आहे म्हणल्यावरती कारण ते होते का बघा चालू गाड मग तुमचं ले तुला येत असलं मार्के का पलीकडून किक मारत मला येत असते ना मी असं पेट्रोल रस्त्यात संपूर्णच दिलं किक मारत मी नाही मोकळी मारायला साडीत माझ्या कोणी पाया किक मारली होती तिला मारा पटपट लयच वाटलं ना एस टी पकड तिकडे जाऊन काही कस काशी कर पण माझ्या पाशी थांबू नको तू मग तुम्ही मला घेऊन आले ना नेऊन तुम्हीच घालायचं मला बागा गाड्या आता पालती कायला करता हो तुला कळत काय काय कळत पालती केली तर त्याच्यात जी काय असेल ती डबी उतर ना पेट्रोल सर पटकून काय नसतं तिच्यात काय आहे मशीन गाडीची काय नाही उतरा ढकला झाली बघा बघायचं नाही कळत काय नाही दरवेळेसच झाले काय दर काय दरवेळेस हीच करतो का मला काय मजा येते का ढाकल्या अर्धा किलोमीटर झालं तो तुम्ही मग काय अर्धा किलोमीटर झाले मी बी पाय चालले बॅग बॉखंडी घेऊन म्हणले का ठेव बॅग गाडीवर ठेव मग डकलेली असते काय तुकदा गाडी घे मी बॅग घेत काय मी नाही डाकणार राहू द्या तस आधीच लशी जीव शिनलाय बर का करा तिला काहीतरी करा चालू गाड्या पण ती तुमच्या तिकडे गेलो लागते माझ्या मायारच्या काय बोलायचं नाही कोणालाय का त्यांच्या सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावायची काय गरज आहे काय गरज आहे म्हणजे तुमच्या घरचं काय असल्यावर माझी हजेरी असते ना मी तिकडे गेलेली असली तर फोन करून बोलावता माग आता लग्न झालंय तुझं तुला कळाय पाहिजे तिकडला काय ही आपलं मला दोन्ही घर सारखी आपल्या असं मी नाही करत तुम्हाला सवय ती गाडी चालू करा आधी गाडी चालू आहे ना काय नाही लागली माहिती पेट्रोल नाही कळत अरे बर झालं तुम्ही पेट्रोल संपलंय पेट्रोल संपलं बाई हा देना थोडं म्हणजे गाडी पेट्रोल टाकून आणलं पाहिजे नेले तर अंदाज कसा आपल्या गाड्याचा अंदाज का नाही हा ते पण आपण गाडी चालवल्यावर आपल्याला पाहिजे ना डोकं चालवता प्रत्येक वेळेस गाडी तुमच्या हातात असली फक्त पेट्रोल चेक करता रोज चेक करता का आज नाही तुमच्याकडे नसली तरी दुसऱ्यानी जरी नेली असली तर तुम्ही टाकून घेता ना पेट्रोल एकदम बरोबर आहे मग काही आपलं बघा आता देव भाऊ थोडस पेट्रोल <laughs> <ताँगारी। laughs> <तक ताला> काय <laughs> का <हिण। laughs> का? का कस आहे माहिती आहे का तुम्हाला माणसाने माणसाला मदत केली पाहिजे बर का पेट्रोल द्यायला काय मला हरकत नाही तुम्हाला पंप हिथ जवळ आहे तिथं जाईपर्यंत देतो पेट्रोल मी तेवढंच द्या थोडच द्या हा हा देतो पण हिने आग लावायची केली फक्त काळी लावायच राहिली काय आग लावली मी मग आता मी रस्त्याने ढकलो तो म्हणे मी माझी पिशवीच वजन झाले कार्यक्रमाला गेलंच पाहिजे का काय गरज आहे त्याला मी पण रुपया आणून देणार इथं काम धंदा द्या सोडून त्यांच्याकडे जायचं आता आता ढकलायला पाहुणे आलेत का तुमची अर्धा दा, किलोमीटर मला सांगा आपले कार्यक्रम असले पाहुणे आले पाहिजेत का नाही बरोबर आपण त्यांच्या कार्यक्रमात गेलं पाहिजे का नाही शंभर टक्के गेलं पाहिजे नालायक माणूसच जायचा नाही जवळच्या माणसाच्या काय मला सांगा तुम्ही तुमच्या बायकोच्या माहेरी हे अशी जाता का हाफ शर्टात नाही नाही डेअर कुणी कोणी दिसत अवतार कसा दिसतोय असं जातोय अजिबात नीट नाटके कपडे घालून जाता का नाही आता मी बघा एवढा गुटगुडी गुड़ दे पण कपडे व्यवस्थित घातल्यामुळे मग आपलं कशातच काय नाही काय मग दुसऱ्यांना माझ्या केसापाशी नाकातल्या केसापाशी काही संबंध आहे का नाही म्हणे तुम्ही व्यवस्थित कटिंग करीत नाही दाढी करीत नाही आता माझी दाढी माझा प्रश्न अहो बोल माणूस सांग वाटलं एवढे तर तुम्ही बाजरा म्हणा हा ही नाही त्यांनी बाजरी लिव काय ठेवायची पण असं तुम्हाला सांगितल्यावरती तुम्ही असं उलट किती काय कापणार कापणार झाली आपल्याला हाय एक चांगला कटिंग करायला जातो व्यवस्थित माझं करतो मला कळतं माझं कळतं ना चांगलं वाईट त्यांनी त्यांनी तेन, शिकवायची काय करायची गरजच नाही ना मी त्यांच्यासाठी जगवतो का त्यांच्यासाठी जगवतो तुम्ही काय त्यांच्या घरी कामाला एक काही तुम्हाला जर असं सांगितलं पण तुम्ही असं उलट बोलता का हाला हा म्हणता का नाही एवढं वाईट वाटून दे देताना का बायकोच्या समाधानासाठी हा त्याच्या आधी काय मी जगतच नव्हतो सहा महिन्याच्या आधी माझ्या मनानेच करत होत मी बायको शिकवलं काय आपल्याला मग हीच म्हणायचं म्हणायचं एवढा प्रॉब्लेम होता बायको करायचीच नव्हती ना कुणी आग्रह केला होता बायको कर म्हणून बायको केली ह्याच्यासाठी नाही केली की मला शिकवाय केली आज मला जगतो व्यवस्थित मग बायकोच काय चुकलं बायकोला काय शिकवायचं नवऱ्यांनी बरोबर आहे का नाही अजिबात एकदम बरोबर आहे तुमचं काय शिकवायचं कारण शिकवायचं गेलं खड्ड्यात आता भाऊ तेवढं थोडस पेट्रोल द्या ना बाटली बघून बाटली बघायला लागेल ना त्याच्यासाठी बघा बाटली तुमच्याकडे आहे आता कोणी फेकले मी काय घेऊन फोन औषधा ना बाटली एवढ्या वेळात शोधून झाली असती तुमची भाऊ शोधता का तुम्ही बी तिकडे होईन ते एवढ्या चालू तुमचं गाड मग थँक्यू भाऊ माहिती नुसतं काढव म्हणू वीस तीस रुपये माझी तर काढलेली आता मीच घेऊन फिरते पैसे काय बघायचं द्या बघा येते का टाकता चमचा भर वायाला घातलं चालत कामच नाही अजून थोडा वेळ उघड ठेवलं असतं ना उडून सुद्धा गेला असतं वतलं एखादं दोन टिपके इकडे तिकडे होत असते पण कायमच होत असत मला वाटलं नवीनच ना मला काय करायची ती झाकण ठेवले गेलं का नाही परत चमच्या इतकं बारीकच बघावा लागतो बघितलं पाहिजे का नाही बघायला चांगलं आहे ना मग ना मग डेरक घेऊन जायचं होतं चार माणसाने हसायला मी एक एक किलो कमी करण्यासाठी ताडपड असं फुटता ना दिवशी त्यांना म्हणते <laughs> चालू होते का बघा आधी <laughs> चालू चालू काय होत होईल पाहुण्याची मदत करायची सवय दिसल का असं जरा घ्या लोकांच शिका वाटत सगळ्यांना मदत असते माझी गाडीतच फॉल्ट मी तर सांगते तुम्हाला ओतला असंच खाली काय बुडाल पोहायला पुसत त्याच्या मोठी थोडा वेळ लागतो वहिनी साहेब तुम्ही मागच लागतं बरं का नवऱ्याच्या इतका असतो इकडे हे बघा मी माग कशी झाली चालू झाली झाली बस थांबा आता बसू द्या या कधी या हा चालतंय कधी या त्यांना पत्ता सांगितलं का माहिती त्यांना मी हा मग त्याला